नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली PM किसानच्या धर्तीवरती राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, ज्या योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून शेतकरी आहेत आणि याच योजनेचा हप्ता नेमका कधी वितरित होणार आहे, वितरित होणार की नाही असे बरेच जण म्हणत आहेत. योजनाच बंद पडली, सरकार म्हणत आहे आम्ही या योजनेमध्ये 6,000च्या ऐवजी 9,000 रुपये देणार. या सर्व विवंचनेमध्ये कुठेतरी शेतकरी अडकला आहे आणि याच्याच संदर्भातील काही महत्त्वाच्या अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या गोष्टीचं व्यसन लागलं तर त्या व्यसनातून बाहेर निघणं अतिशय अवघड होतं आणि तशीच परिस्थिती सरकारची झाली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकार एवढं गुंतलंय की आता त्याच्यामधून बाहेर निघता येत नाही आणि त्याच्याशिवाय दुसरं जगही दिसत नाही असं झाले. हजारो कोटी रुपयांचं बजेट लाडकी बहीण योजनेसाठी ठेवलं जात आहे, परंतु त्याच्या पुढे अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या परंतु किरकोळ बजेटवाले योजना सुद्धा सरकारला दिसेनाशा झाल्यात की काय अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, 31 मार्च पूर्वीच या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी निधीचं वितरण होणं गरजेचं आहे आणि आवश्यक होतं, परंतु अद्याप देखील आता 26 मार्च आली तरी सुद्धा याचा GR निर्गमित करण्यात आलेला नाही, याचा निधी वितरित करण्यात आलेला नाही आणि 31 मार्च पूर्वी जर हा निधी वितरित करण्यात आला नाही तर या नियोजनाचं काय होणार? मित्रांनो, 31 मार्च पर्यंत हे आर्थिक वर्ष पूर्ण होतंय आणि या आर्थिक वर्षातील दायित्व याच आर्थिक वर्षामध्ये वितरित होणं गरजेचं होतं, वितरित होणं गरजेचं आहेच. अजूनही 3 ते 4 दिवस शिल्लक आहेत. त्या 3-4 दिवसांमध्ये सरकारला हा निधी वितरित करावा लागेल, परंतु त्याचं वितरण कधी केलं जातं हा देखील पुन्हा एकदा प्रश्न पडतोच. मित्रांनो, गुढीपाडवा येत आहे, मराठी नवीन वर्ष आहे, रमजान आहे, मुस्लिम धर्मियांचा मोठा सण आहे. अशा सर्व औचित्य साधून सरकारला एक संधी देखील मिळालेली आहे. परंतु आपण जर पाहिलं तर काही जाणकार असतात, काही आयडिया देणारे असतात, त्यांच्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांना महत्त्व दिलं जातंय. आता जर पैसे वाटले तर शेतकऱ्यांच्या लक्षात राहील का, स्थानिक स्वराज्य संस्थांना याचा फायदा होईल का, असे देखील काही चाणक्य विचार करत असतात आणि असेच चाणक्य एखाद्या वेळेस सरकारला अशी दुर्बुद्धी घालत असतील परंतु सध्या आवश्यक असलेला हा नमो शेतकरीचा हप्ता आहे, कारण इतर सर्व योजनांचं आपण पाहिलं तर वाट लागलेली आहे. बळीराजा मोफत वीज असेल, सोलर योजना असेल, या दोन्ही बाबींच्या पुढे सरकारसाठी कुठल्याही गोष्टींचा त्या ठिकाणी आग्रह केला जात नाही. शेतकरी कर्जमाफीला तर पूर्णपणे विराम मिळाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक संजीवनी ठरत असलेला हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील अशा प्रकारे अडकल्यामुळे आता परिस्थिती अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. मित्रांनो, PM किसानचा हप्ता वितरित होत असतानाच फेब्रुवारीमध्येच हा नमो शेतकरीचा हप्ता देखील वितरित होईल अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झाल्या होत्या. शेतकऱ्यांना तशा प्रकारची आशा देखील लागलेली होती, परंतु त्यावेळेस सुद्धा वितरण न झाल्यामुळे आता 31 मार्च पूर्वी हा वितरित केला जाईल हे अर्थसंकल्पी अधिवेशन झाल्याबरोबर किंवा अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु अद्याप देखील पीक विमा असेल किंवा नमो शेतकरी हप्ता असेल याचे जे काही मार्च पूर्वी वितरित करण्याचे निधी आहेत त्याचे GR सुद्धा अनेक निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे मग हे हप्ते वितरित केले जातात का, हे पीक विमे वाटले जातात का, अशा प्रकारचे अनेक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेले आहे. आता शासनाला देव सद्बुद्धी देवो आणि येत्या गुढीपाडव्याच्या पूर्वीच हा निधी वितरित करून शेतकऱ्यांचा हा येणारा सण, मुस्लिम धर्मियांचा हा येणारा सण गोड हो किंवा गोड शासनाच्या माध्यमातून केला जावो हीच अपेक्षा आहे. लवकरात लवकर याचा GR निर्गमित केला जाईल, कारण 31 मार्च पर्यंत हे आर्थिक वर्ष पूर्ण होत आहे. आर्थिक वर्षातील जे काही नियोजन आहे, आर्थिक वर्षातील जे काही तरतुदी असतील त्या वितरित करणं गरजेचं असतं आणि या वितरितच केल्या जातील अशा प्रकारची शक्यता आहे. आणि याच्याच संदर्भातील जे काही अपडेट येतील ते अपडेट वेळोवेळी घेऊयात. परंतु सध्या आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्याला जोपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही तोपर्यंत अशी छोटी छोटी जी काही प्रोत्साहनं दिली जातात ती तरी कमीत कमी शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी दिली जावीत हीच अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.